आहे तुमचा आपल्या Mission police bharti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक जबरदस्त आपण प्रोग्राम सुरू केलेला आहे, ते म्हणजे दोन हजार चोवीस साली जे जे प्रश्नपत्रिका झाले त्या सर्व प्रश्नपत्रिकांमधून आपण चालू घडामोडीमध्ये काढून ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हे खास करून येणाऱ्या जे पण काही भरत्या असतील, जे पण काही परीक्षा असतील त्यांचा तुम्हाला नक्की याचा फायदा होत राहील. तर मित्रांनो, आपण वेळ न घालवता आपण या प्रश्नांना वळूया. चला, पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, नवी मुंबई पोलीस शिपाईमध्ये सर्वात जास्त प्रश्न नवी मुंबईला आलेले आहेत चालू घडामोडीवरती. काय प्रश्न आहे बघा, नुकत्याच पार पडलेल्या T twenty world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कोणाला घोषित करण्यात आला? मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, जसं की जसप्रीत बुमराह हे याचं करेक्ट आन्सर आहे. चला पुढे बघायला गेलं तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी हाथरसमध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन शंभरपेक्षा जास्त लोकांना मृत्यू झाला. तर हे हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, हाथरस हे ठिकाण आपल्या यू पी म्हणजे उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. चला पुढे बघून घेऊया आपण पुढचा प्रश्न काय म्हणतोय. तर भारतातील सर्वात जास्त लांबीचा समुद्र सागरावरील म्हणजे समुद्रावरील जो सेतू आहे तो कोणता सेतू आहे? मित्रांनो, याच्यावरती तीन प्रकारे प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे तीन ते चार ठिकाणी याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. ते म्हणजे तुमचा अटल सेतू, याच्यामध्ये हा आपला पहिला प्रश्न आहे असं समजूया. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, एक जुलै दोन हजार चोवीसमध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी कोणत्या कायद्यांमध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, व्याख्या व शिक्षा कलमे हे I P सीमध्ये देतात. कुठे? I P सीमध्ये देतात. आणि त्या शिक्षा दिल्यानंतर त्याची जी प्रोसिजर आहे ते सी आर पी सी या कायद्यान्वये होते. पण मित्रांनो, आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून हा नवीन कायदा आलेला आहे, तो म्हणजे बघा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, याला सी आर पी सी म्हणून ओळखलं जातं आणि भारतीय न्याय संहिता याला I P C म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, याचं जे आन्सर आहे तर याचं जे आन्सर आहे I P C, जसं की तुम्हाला सांगितलं होतं, तर ते आहे भारतीय न्याय संहिता. आणि तिसरा आहे, चौथा ऑप्शन आहे बघा भारतीय साक्ष अधिनियम, हे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट याचं रूपांतर करून आता भारतीय साक्ष अधिनियम बनवलेला आहे. हे सर्व कायदे जे आहेत याच्यावरती प्रत्येक पेपरमध्ये किमान एक तरी या कायद्यांवरती प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा बघून घेऊया आपण. दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील कोणता असा देश आहे जो पहिला ठरला आहे? तर तो म्हणजे माझा भारत महान.
चला पुढचा प्रश्न बघूया आपण. नागरिकत्व दुरुस्ती अधियान अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीयत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? बघा याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक एक यामध्ये दिलेलं आहे. खूप प्रश्न मित्रांनो आपल्याला एकाच परीक्षे पेपरमध्ये दिसेल, ते म्हणजे नवी मुंबई. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी कायदा करणारे पहिले राज्य कोणते? मुंबईला येऊ शकतो. जबरदस्त प्रश्न आहे. समान नागरिक कायदा हे उत्तराखंड या म्हणजे हे जे राज्य आहे ते पहिले राज्य ठरलेले आहे. मित्रांनो लिहून ठेवा, हा प्रश्न येणार म्हणजे येणार. भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात आली? तर मित्रांनो मी डायरेक्ट आन्सर देत आहे जेणेकरून बाबा तुम्हाला वेळ लागू नये आणि रिव्हिजन तुमचं फास्ट व्हावं. याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे गगनयान. पुढचा प्रश्न बघा, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? आता सौर ऊर्जा म्हटलं तर भारत हा अग्रेसर आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा तिसरा क्रमांक लागत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघायला गेला तर तो आहे, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे? महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून आपण दांडपट्टाला ओळखलं जातं. चला पुढचा प्रश्न बघून घेऊया की सत्त्याण्णवे अखिल मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? मित्रांनो मराठी साहित्य संमेलन हे अंमळनेर म्हणजे धुळ्यामधील अंमळनेर या ठिकाणी हे पार पडले. तर सत्त्याण्णवे कुठे पार पडले? अंमळनेर. पुढचा प्रश्न आहे, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आला? मित्रांनो हे शहाण्णव शहाण्णव नुकतंच ऑस्कर सोहळा आपला जो पार पडलेला आहे त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून ओपेनहायमर या चित्रपटाला आपण सर्वोत्कृष्ट चित्रपट चित्रपट म्हणून प्रदान करण्यात आलेला आहे. आणखीन एक लक्षात ठेवा, याच्यावरती जे ऑस्कर आहे जे ऑस्कर आहे हे ऑस्करवरती शंभर टक्के ठीक आहे शंभर टक्के एखादा प्रश्न येण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही हे पाठ करून ठेवा. बघा मित्रांनो, आतापर्यंत जे आपण बघितले चौदा प्रश्न होते टोटल, ते नवी मुंबईचे होते. आता नाशिक ग्रामीणला आलेले बघूयात. मित्रांनो त्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे, ती म्हणजे police bharti. पोलीस भरतीची अगदी एक नवीन बॅच म्हणून ही प्रारंभ बॅच आपली सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो एकूण नऊ हजार जागांसाठी आता नवीन भरती होणार आहे.
त्याच्यासाठी ही बॅच अतिशय उपयुक्त असणार आहे. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल, लावायची असेल तर नक्की तुम्ही जॉईन करा. बघा, स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्र्याहत्तर पन्नास बासष्ट एकतीस एकोणसत्तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसेच दुसरा नंबरसुद्धा दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि ही आपली जबरदस्त बॅच आहे ती जॉईन करून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ऑफर आहे पन्नास टक्के, ती तुम्हाला आज एक दिवस असणार आहे, त्यामुळे ही बॅच तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा विद्यमान गव्हर्नरांचे नाव काय? तर मित्रांनो, विद्यमान गव्हर्नर आहेत शशिकांत दास. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार चोवीस साली खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झालेला नाही? तर मित्रांनो, पद्मा सूर्य सुब्रमण्यम यांना झालेला नाही. तर झालेला आहे कोणाला? चौधरी चरण सिंग, कर्पुरी ठाकूर आणि लालकृष्ण अडवाणी. मात्र पद्मा यांना हा पुरस्कार दिलेला नाही. थोडंसं वाईट वाटतंय, पण त्यांना द्यायला पाहिजे होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद टी ट्वेंटी शतक म्हणजे टी ट्वेंटी जलद शतक म्हणजे फास्टेस्ट टी ट्वेंटी हंड्रेड कोणी मारला असेल तर तो एकमेव आहे, तो म्हणजे आपला हिटमॅन रोहित शर्मा. पुढचा प्रश्नपत्रिका आहे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. ग्रामीणला छत्रपती संभाजीनगरला काही प्रश्न आले आहेत, आपण ते बघून घेऊया. त्यापूर्वी तुम्हाला मी आता जी प्रश्नपत्रिका आता जे मी प्रश्न काढलेले आहेत तर त्याचं क्रेडिट जे जात आहे ते म्हणजे ह्या पुस्तकाला जात आहे, कारण या पुस्तकामुळं मला सगळे प्रश्नपत्रिका एकाच ठिकाणी मिळालेत. आता ज्या मुलांचा पेपर हा मुंबई पोलीसला आहे किंवा मुंबई पोलीसला यांचा पेपर आहे त्यांनी हे अठ्ठ्याण्णव प्रश्नपत्रिका संच घ्या. कारण काय होतंय माहिती आहे का दादांनो, एकमेव असं पुस्तक आहे ज्याच्यामध्ये सगळे आतापर्यंत झालेले सगळे प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसशे, खास करून दोन हजार चोवीसशे प्रश्नपत्रिका यामध्ये दिलेले आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही बुक शॉपवर जावा आणि हे पुस्तक विचारा, तुम्हाला त्या ठिकाणी हे पुस्तक मिळून जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे जे रिपीट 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 जे प्रश्न येत आहेत तर ते आता झालेल्या प्रश्नपत्रिकामधून जास्त रिपीट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे सगळे प्रश्न तुमचे तोंडपाठ पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते खेळाडू ऑलिम्पिक पदक विजेते नाहीत? ऑलिम ऑलिम्पिक म्हणलं तर तुम्हाला माहिती आहे की ऑलिम्पिकला पदक मिळालं म्हणजे त्याची चांदी झाली. तर अभिनव बिंद्रा हे भारतातील पहिले असे व्यक्ती आहेत ज्यांना गोल्ड मेडल मिळालं. काय मिळालं? गोल्ड मेडल मिळालं. आणि त्यानंतर लिअँडर पेस आहे, यांनाही ऑलिम्पिक पदक मिळालेलं आहे. तर कर्णम मल्लेश्वरी यांनासुद्धा मिळालं आहे. मात्र मिल्खा सिंग यांना आणखीन एकही ऑलिम्पिक पदक मिळालेलं नाही.
भरपूर मुलांनी याचं उत्तर लिअँडर पेस केलं होतं, कारण ते भारताचे सॉरी कारण ते जास्त ओळखीचे नाहीत. मिल्खा सिंग हे फेमस आहे, त्यामुळं काही जणांना वाटत असेल की मिल्खा सिंग नाही आहे, परंतु ते उत्तर अतिशय चुकीचं आहे. चला पुढचा प्रश्न बघायला गेला तर अटल सेतू हा सहा लेन एक्सप्रेस हायवे आहे, तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? मित्रांनो हा दुसरा प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीसला विचारलेला हा दुसरा प्रश्न आहे, तो नवी मुंबईला जोडतो. ठीक आहे. त्यानंतर सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस आणि दोन हजार दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विजेता कोण? मी चुकून दोन हजार बावीस म्हटलं तर दोन हजार तेवीस आणि चोवीस हे आहे. तर मित्रांनो सांगायचं गेलं तर सिकंदर शेख या पैलवानाने हे पदक पटकवलेलं आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये कोणते कोणते प्रश्न आले बघूया. तर बघा हा प्रश्न पुन्हा एकदा आलेला आहे की एक जुलै दोन हजार चोवीसपासून फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे C R P C criminal procedure code या कायद्याची जागा पुढीलपैकी कोणत्या कायद्याने घेतली आहे? मगाशी मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. तर I P C, C R P C आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे मित्रांनो तीन कायदे आहेत. यामध्ये I P C म्हणजे पहिला जो क्रमांक आहे तो तुम्ही I P सीला तुम्ही पाठ करूनच ठेवा आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याला सी आर पी सी असं समजलं जातं आणि भारतीय साक्ष अधिनियम यांना इंडियन एव्हिडन्स ॲक्ट. हे मित्रांनो पाठच करून ठेवा. याचं उत्तर काय येईल मग? प्रक्रिया संहिता म्हणजे ज्याच्यामध्ये प्रक्रिया दिली आहे ते म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. लक्षात आलं? याचं उत्तर काय असेल मग? ऑप्शन क्रमांक बी, भारतीय नागरिक संहिता. बघा आता दुसरा प्रश्न बघितला होता. आता सागरी सेतूवर जे अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू आहे याच्यावरती आता तिसरा प्रश्न आला आहे की बाबा भारतातील सर्वात लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी आणि नागाशेवा हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकले? तर जसा प्रश्न वाचला तसा मुलांनी ऑस्ट्रेलियाला क्लिक केलं आणि उत्तर मात्र चुकलं, रॉंग उत्तर आलं. तर मित्रांनो लक्षात घ्या, टी ट्वेंटी विश्वचषक विचारलेला आहे आणि ते इंग्लंड या संघाने जिंकलेलं आहे. ठीक आहे, इंग्लंडने आतापर्यंत दोन वेळा हे विश्वचषक जिंकलेलं आहे. लक्षात घ्या, भारताने सुद्धा दोन वेळा जिंकला आहे. नुकताच त्यांनी दोन हजार चोवीस सालचं विश्वचषक जिंकलं आहे, ज्याचे कॅप्टन होते हिटमॅन रोहित शर्मा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य महिला सचिव कोण आहेत? बघा पहिल्या मुख्य महिला सचिव जे सुजाता सैनिक यांचं नाव घेतलं जातं, त्यामुळे हे नाव तुम्ही विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चौदामधील मालिकावीर प्लेअर ऑफ the tournament कोणाला मिळाला? हा सेकंड प्रश्न आहे. सेम प्रश्न तुम्ही पहिल्याच प्रश्नामध्ये पहिल्याच प्रश्नपत्रिकेमध्ये बघितला असाल. तर तो कोण आहे? जसप्रीत बुमरा. बुम बुम बुमरा, जसप्रीत बुमरा. टिमटिम हे या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत. मित्रांनो, पहिली महिला, लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे, I M P important प्रश्न आहे की पहिल्या अशा महिला आहेत जे या प्रकारचे या या पदावरती गेलेले आहेत, म्हणजे डी जी या पदावर जाणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. मित्रांनो, आपण पुढच्या लेक्चरमध्ये मात्र आता याच्या पुढचे जे अहिल्यानगर आहे, बीड आहे, ह्या सर्व प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. जर तुम्हाला हे क्लास आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि नक्कीच जे काही सांगितलं आहे ते सगळं लक्षात ठेवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.